नमस्कार. आजचे पंचांग राशी भविष्य 16 डिसेंबर सोमवार 2024 या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. 1971 सालच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये शहीद झालेल्या सर्व वीरांना विनम्र अभिवादन. विजय दिन. आजच्या आरोग्य टिप्स. नवलकोल खाण्याचे फायदे. पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवते, हृदयविकाराचा धोका कमी होतो, संधिवात आणि दाहक समस्यांपासून आराम मिळतो. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक 16 डिसेंबर 2024 दिन सोमवार शकसंवत 1900च्या क्रोधीनाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 7:05 तर सूर्यास्त संध्याकाळी 6:04. चंद्रोदय संध्याकाळी 7:02, चंद्रास्त सकाळी 8 वाजता. <clears throat> मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल. तिथी प्रतिपदा संध्याकाळी 4:58, त्यानंतर द्वितीया सुरू होईल. नक्षत्र आर्द्रा डिसेंबर 17 पर्यंत सकाळी 1:13, त्यानंतर पुनर्वसू नक्षत्र सुरू होईल. योग शुक्ल रात्री 11:23 पर्यंत, त्यानंतर ब्रह्मयोग सुरू होईल. करण कौलो 12:27 पर्यंत, त्यानंतर तैतिल करण सुरू होईल. चंद्रराशी मिथुन, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र मूळ. brahmamuhurtha शुभ समय सकाळी 5:19 ते 6:13. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:24 ते 3:08. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी 6:02 ते 6:28. या काळात घरात केरकचरा काढणे, झोप घेणे, जेवण करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता या सगळ्या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी 8:27 ते 9:49 पर्यंत. गुलिक काळ हा देखील अशुभ समय दुपारी 1:57 ते 3:19 पर्यंत. यमगंड हा देखील अशुभ समय सकाळी 11:12 ते 12:34 पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. <clears throat> दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे rashibhavishya 16 डिसेंबरचे काय दर्शवते ते बघूया.
सर्वप्रथम मेष राशी, तुमचा जोडीदार तुम्हाला काही भेटवस्तू देऊ शकतो. व्यावसायिकांना मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. तुम्ही तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात खूप रस घ्याल. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या करिअरवर असेल. नवीन भागीदार कामाच्या ठिकाणी सामील होऊ शकतात. दुसरी रास वृषभ, व्यवसायात विस्ताराची योजना करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला यशही मिळेल. तुमच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव असतील. वरिष्ठांशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. परदेश प्रवासात तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात. जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. तिसरी रास मिथुन, आज आपका मन कुछ कारणों से अशांत रहेगा. अपनी क्षमता और योग्यता का सार्थक उपयोग नहीं कर पाएंगे. गुप्त शत्रुओं से आपको सावधान रहना चाहिए. नशे और अनैतिक कार्यों की ओर आप आकर्षित हो सकते हैं. बच्चों को गलत संगत से दूर रखें. कर्क राशी, पैशाशी संबंधित चिंता तुम्हाला सतावू शकते. जुन्या कटू आठवणी तुमचा मूड बिघडवू शकतात. वैवाहिक सुखात घट जाणवेल. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस शुभ नाही. तुमच्या वागण्यात सभ्यतेची भावना ठेवा. सिंह राशी पाचवी रास, कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण राहतील. तुमचा जोडीदार तुमच्या प्रगतीने खूप खुश असेल. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला एखादा मोठा प्रकल्प मिळू शकतो. मित्राकडून खूप मदत मिळेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. कन्या राशी सहावी रास, कुटुंब आणि काम यांच्यात समतोल निर्माण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. घरात आनंदाचे वातावरण राहील. कमिशन संबंधित व्यवसायात मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या प्रिय व्यक्तीप्रती तुमची भक्ती वाढेल. तरुण जोडपे त्यांचे प्रेम व्यक्त करण्यासाठी भेटवस्तू देऊ शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवा. तुळा राशी सातवी रास, घरगुती जीवनात शांततेचे वातावरण राहील. कलाक्षेत्राशी निगडीत लोकांना मोठे व्यासपीठ मिळू शकते. कामाच्या ठिकाणी <clears throat> अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. आज तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकता. मालमत्तेचे वाद मिटतील. वृश्चिक राशी, नात्यांबाबत तुम्ही थोडे भावनिक व्हाल. आज लांबचा प्रवास टाळा. प्रवासामुळे तुम्हाला खूप थकवा येऊ शकतो. व्यावसायिकांनी ऑनलाईन व्यवहार काळजीपूर्वक करावे. शत्रू तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील. धनुराशी ही नववी रास, कौटुंबिक जीवनात सुखद अनुभव येतील. जर प्रेमी युगलांना त्यांच्या कुटुंबियाकडून लग्नासाठी संमती घ्यायची असेल तर आजचा दिवस शुभ आहे. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. व्यवसायात अतिरिक्त गुंतवणूक करू शकता. अचानक घेतलेले निर्णय टाळा. मकर राशी ही दहावी रास, नवीन व्यवसाय सुरू करण्यात यश मिळेल. राजकारणाशी संबंधित लोक कठीण निर्णय घेऊ शकतात. रुग्णांना आरोग्य लाभ होईल. ज्या कामाचे फळ मिळत नाही ते काम आत्ता सोडून दिलेले बरे. व्यावसायिक प्रवासाची शक्यता आहे. कुंभ राशी ही 11वी रास, तुमची दैनंदिन दिनचर्या खूप अनुकूल असेल. तुमच्या चुका लपवू नका.
ज्येष्ठांना मुलांच्या करिअरची चिंता सतावेल. कामाच्या बाबतीत महत्त्वाची उद्दिष्टे साध्य कराल. अधिकारी वर्गाचे लोक तुमच्यावर खूप खुश असतील. आपल्या प्रियकराशी खोटे बोलू नका. मीन राशी ही शेवटची आणि 12वी रास. तुमची जीवनशैली सुधारू शकते. आदर्शवादी विचार टाळावे. सुखाची साधने वाढतील. तुमच्या मुलांच्या यशाचा तुम्हाला अभिमान वाटेल. सुज्ञ लोकांच्या सल्ल्याने तुम्हाला चांगला फायदा होईल. वैवाहिक संबंधाची तीव्रता वाढेल. <clears throat> एवढे बोलून हा आजचा साप्ताहिक राशी, आजचा राशी भविष्य भाग इथे संपतो. मी साप्ताहिक राशी भविष्य 15 डिसेंबर ते 21 डिसेंबर 2024 कालच प्रदर्शित केलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही बघावा, त्यातून तुम्हाला या आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.